श्रवण करण्याची क्षमता त्याच्याकडे असली पाहिजे. निरीक्षण, चिंतन आणि निवेदनाचा सराव यामधून सूत्रसंचालक हा त्याला होता येतं. म्हणजे सरावही महत्त्वाचा, अनुभवही महत्त्वाचा. हळूहळू हळू त्याला या क्षेत्रातलं ज्ञान कळायला लागतं. पहिले म्हणजे ते म्हणजे वाचन. बघा, पूर्वतयारीमध्ये त्याच्याकडं पहिलं असलं पाहिजे ते म्हणजे वाचन. सूत्रसंचालकाचं भरपूर वाचन असलं पाहिजे. उत्तमोत्तम ग्रंथ त्यांना वाचले पाहिजेत, खूप वाचायला पाहिजे त्यांना. त्याचं वाचन चौफेर पाहिजे. चौफेर म्हणजे जे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य प्रकार आहेत, कथा, कादंबरी, नाटक, काव्य, चरित्र, आत्मचरित्र, याचबरोबर दैनंदिन वृत्तपत्र, त्यांच्या पुरवण्या, दिवाळी अंक हेही साहित्य त्यांना वाचायला हवं. आणि वाचन करताना त्याच्या आशयाकडं, भाषाशैलीकडं त्यानं लक्ष दिलं पाहिजे, तरच सूत्रसंचालकाची ही तयारी चांगली होते. कारण या सूत्रसंचालकाच्या क्षेत्राची व्याप्ती मोठी आहे. त्यामुळे साहित्यिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, सांगीतिक, कला, क्रीडा, ऐतिहासिक अशा विविध विषयासंबंधीचं वाचन हे सूत्रसंचालकासाठी उपयुक्त ठरतं. म्हणून वाचन करताना त्यांना काय केलं पाहिजे की महत्त्वाच्या घटना टिपून ठेवल्या पाहिजेत. प्रसंग, अवतरणं किंवा सुवचनं, किस्से, काव्यपंक्ती, त्याचे आवश्यक ते संदर्भ, म्हणजे त्याचं पाठांतरही असलं पाहिजे. त्यांना टिपणही करून ठेवली पाहिजेत, उत्तम पाठांतर केलं पाहिजे. आणि वृत्तपत्र वाचनातून आपले विविध क्षेत्राशी असलेलं सामान्य ज्ञान त्याचा अद्ययावत असलं पाहिजे. म्हणजे करंट जनरल नॉलेजचा त्याला अभ्यास असला पाहिजे. जुनी माहिती असता कामा नये त्याला, कारण श्रोते हे आपल्यापेक्षा श्रेष्ठ दर्जाचे असतात, ज्ञानी असतात. म्हणून सूत्रसंचालकाला त्याचं ज्ञान त्यांना अपडेट केलं पाहिजे, अद्ययावत केलं पाहिजे. त्याचबरोबर त्याला हिंदी, इंग्रजी, उर्दू या भाषेचे ज्ञान असले पाहिजे. मराठी भाषेबरोबर या भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. म्हणजे पहिलं ज्ञान तर त्याला आपल्या मराठी भाषेचं असलंच पाहिजे. त्याचबरोबर हिंदी, इंग्रजी आणि उर्दू या भाषेतील अवतरणं, काव्यपंक्ती, याचंही ज्ञान असले पाहिजे. काही शेरोशायरीचे त्याला ज्ञान असलं पाहिजे. काही उर्दू शेरोशायरी, हिंदी शेरोशायरी किंवा मराठी भाषेतील काही अवतरणं याचाही त्यानं संग्रह केला पाहिजे. गरजेनुसार त्याचा समर्पक वापर त्यानं केला पाहिजे. खरं म्हणजे वाचनाचे दोन भाग पडतात. एक म्हणजे सातत्यानं करायचं वाचन या संबंधीचं, विविध विषयासंबंधीचं, तर दुसरं म्हणजे त्या त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं करायचं वाचन. आणि दोन्ही वाचनाचे प्रकार परस्पर पूरक असतात, आहेत. वाचनाबरोबरच त्याचं चिंतनही महत्त्वाचं. त्या वाचनावर त्यानं चिंतन केलं पाहिजे. नुसतंच भरभर भरभर वाचणं यापेक्षा चिंतन महत्त्वाचं. वाचन, मनन, चिंतन हे त्याचं असलं पाहिजे. त्यामधून त्याला नवे नवे विचार सुचत असतात आणि ते टिपून जर ठेवलं त्यांना तर योग्य ठिकाणी त्याला ते वापरता येतात. त्यामुळं सूत्रसंचालन हे पुस्तकी होत नाही. केवळ पुस्तकी ज्ञान असून उपयोग नाही, तर त्या ज्ञानाचा योग्य ठिकाणी योग्य वेळेला वापर करता आला पाहिजे. त्याचबरोबर दुसरी त्याची पूर्वतयारी असली पाहिजे, ती म्हणजे श्रवण आणि निरीक्षण. श्रवण आणि निरीक्षण त्याचं असलं पाहिजे, कारण सूत्रसंचालकांना इतर व्यक्तीची काही व्याख्यानं ऐकली पाहिजेत, कार्यक्रम आयोजित होतात त्यामध्ये तो उपस्थित असला पाहिजे. मुलाखती, विविध कार्यक्रमामधील सूत्रसंचालन कशा प्रकारे होतं इतरांचं तेही त्यांना चिकित्सकपणे अभ्यासलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. त्या कार्यक्रमाची शक्तिस्थळं, त्यातील त्रुटी यांचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याची जाणीव ठेवून मग आपल्या सूत्रसंचालनामध्ये कसा सुधारणा करता येईल याचा विचार त्याला करता येतो. म्हणून यामधून आपली शक्तिस्थळं त्याला बळकट करता येतील. चांगलं बोलण्यासाठी चांगलं ऐकावं लागतं, म्हणून त्या त्रुटी त्याला दूर करता येतील. दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टीतून जसं शिकता येतं तसं त्यांच्या चुकामधून सुद्धा आपल्याला काही शिकता येतं.
एखाद्या शब्दाचा पुनरुच्चार करणं किंवा एकच शब्द वारंवार उच्चारणं म्हणजे श्रोते लक्षात ठेवतात, म्हणून त्याच्याकडे तो हजरजबाबीपणा असला पाहिजे. एक चूक पुन्हा घडणार नाही, तो सतर्क राहायला पाहिजे, यासाठी त्याचं उत्तम श्रवण असलं पाहिजे. म्हणून सूत्रसंचालकासाठी हा अभ्यास असतो. म्हणून दूरचित्रवाणीवर, आकाशवाणीवर अनेक कार्यक्रमांची रेलचेल असते. ते कार्यक्रम त्या सूत्रसंचालकांना ऐकले पाहिजेत, पाहिले पाहिजेत, पाहावेत. आणि नामवंत सूत्रसंचालक, निवेदक यांच्या श्रवण आणि निरीक्षणातून त्याला आपल्या ज्ञानामध्ये भर घालतायत. त्यांची शब्दफेक, त्यांची देहबोली, बघा देहबोलीसुद्धा महत्त्वाची असते, हावभाव महत्त्वाचे असतात. सूत्रसंचालकांना अनावश्यक हावभाव करू नयेत, ओढून ताणून शब्द उच्चारू नयेत, सहज त्याला बोलता आलं पाहिजे आणि त्याला शब्द पटापट आठवले पाहिजेत. कुठेतरी शब्दामध्ये अनावश्यक गॅप टाकणं किंवा भरभर भरभर बोलणं हेही अयोग्य आहे. त्याच्याकडं सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे सभाधीटपणा असला पाहिजे. श्रोते भरपूर असतात आणि वक्त्यामधले, पाहुण्यामधले, अतिथीमधले श्रेष्ठ दर्जाचे व्यक्ती असतात. अशा वेळेस सूत्रसंचालक घाबरून गर्भगळीत होता कामा नये, म्हणून त्याच्याकडे सभाधीटपणा असला पाहिजे. सहजता हाही गुण त्याच्याकडे असला पाहिजे, सहज त्याला बोलता आलं पाहिजे, न भीता न घाबरता उत्स्फूर्तपणे निवेदन कौशल्य त्याच्याकडे असलं पाहिजे. त्याचबरोबर प्रसंगावधान त्यांना राखलं पाहिजे. एखादा चुकीचा शब्द गेला आणि श्रोत्यामध्ये जर हशा झाला तर श्रोत्यांची क्षमा मागणं किंवा त्यावर कोटी करून पुन्हा मूळ विषयाकडं तो कार्यक्रम वळवणं, म्हणजे कार्यक्रम भलतीकडं पांगणार नाही, याची काळजी निवेदकाला किंवा त्या सूत्रसंचालकाला घ्यावी लागते. संवाद शैलीसुद्धा त्याची महत्त्वाची असते. तो कसा बोलतो, त्याच्या बोलण्यामध्ये आर्जव किती आहे, मार्दव किती आहे, माधुर्य किती आहे, गोडी किती आहे, म्हणून हे कौशल्य त्याला शिकता येतं, हे ज्ञान त्याला प्राप्त करता येतं. आधुनिक काळामध्ये कॉम्प्युटर, मोबाईल, यूट्यूब यावर अनेक कार्यक्रम आपल्याला उपलब्ध आहेत. ते पुन्हा पुन्हा पाहता येऊ शकतात, ऐकता येऊ शकतात.
आणि त्या सूत्रसंचालकाला स्वतःची निवेदनशैली घडवण्यामध्ये याचा फायदा होऊ शकतो. म्हणून सूत्रसंचालकाचं श्रवण आणि निरीक्षण असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांना आवाजाची जोपासना केली पाहिजे. आवाज, सूत्रसंचालकाचा आवाज हा अतिशय महत्त्वाचा, फार मोठा आणि फार छोटा असता कामा नये. आवाजाची त्यांना काळजी घेतली पाहिजे. त्याचा आवाज जर जाडा भरडा असेल, श्रोत्यांना ऐकावंसं वाटत नसेल, चिडून ओरडून तो जर बोलत असेल तर श्रोते ऐकणार नाहीत. म्हणून सूत्रसंचालकाचा अभ्यास आणि व्यासंग श्रोत्यांपर्यंत पोहोचतो तो त्याच्या आवाजाच्या माध्यमातून. म्हणून या सूत्रसंचालकाला आवाज तयार करावा लागतो, आवाजाची काळजी घ्यावी लागते. एखादा कार्यक्रम असेल आणि त्यांना खाण्यापिण्याचे सुद्धा त्याला पथ्य पाळावे लागतात आणि त्यांना तेलकट वगैरे असे पदार्थ खाल्ले, त्याचा घसा बसला ऐन वेळेला तर त्याला योग्य पद्धतीने बोलता येणार नाही. म्हणून आवाज हा घडवावा लागतो असं म्हटलं जातं. त्याची जोपासना करावी लागते. प्रकट वाचन करताना, कविता वाचताना, अभिवाचन करताना, पठण यामधून स्पष्ट उच्चार त्याला करता आले पाहिजेत. शब्दांचे स्पष्ट उच्चार त्याला करता आले पाहिजेत. उच्चार शुद्धता त्याच्याकडे असली पाहिजे, म्हणजे त्याला व्याकरणाचं उत्तम ज्ञान असलं पाहिजे. निवेदनातील आरोह अवरोह याचा सराव त्याला झाला पाहिजे. म्हणजे कोणत्या शब्दावर त्यांना भर द्यावा आणि कोणत्या शब्दावर भर देऊ नये याचा त्यानं विचार केला पाहिजे. कारण त्याच्या बोलण्यातूनच त्या ठिकाणी शब्दांचे अर्थ व्यक्त होत असतात किंवा पूर्ण वाक्यात बोलणं, व्यवस्थित बोलणं आणि प्रसंगावधान राखून आवाजाचा सूर योग्य करणं ह्या गोष्टी त्याला कराव्या लागतात. आवाजाची गती, लय ही श्वासावर अवलंबून असते, म्हणून श्वासाचा अभ्यास त्यानं केला पाहिजे. या दृष्टिकोनातून योगासनं करणं आणि प्राणायाम करणं हे उपयुक्त ठरतात. प्राणायामामुळे त्याला बोलता येतं. कधी कधी समजा प्राणायाम नसेल तर त्याला बोलता येणार नाही किंवा त्याला दम लागेल. म्हणून आता आवाज विकसनाचं आणि जोपासण्याचं शास्त्र विकसित झालेलं आहे. आवाज कसा विकसित केला पाहिजे किंवा तो कसा जोपासला पाहिजे, आहारामध्ये कोणते पदार्थ घ्यावेत, कोणते पदार्थ घेऊ नयेत, यासाठी त्याला काळजी घ्यावी लागते. म्हणून योग्य ती दक्षता आवाजासाठी सूत्रसंचालकाने घेतली पाहिजे. ही पथ्य त्यांना पाळली पाहिजेत. त्याचबरोबर त्याचं महत्त्वाचं तर म्हणजे ध्वनिवर्धकाच्या वापराचा त्याला सराव असला पाहिजे. ध्वनिवर्धक म्हणजे दूरवर श्रोत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण जे ध्वनिवर्धक वापरतो त्याला आपण इंग्रजीमध्ये माईक म्हणतो. ही बाब जरी तांत्रिक वाटत असली तरी निवेदनाची परिणामकारकता या ध्वनिवर्धकाच्या वापरावर अवलंबून असते. कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार त्या आवाजाची पातळी कमी किंवा जास्त ठेवता आली पाहिजे. श्रोत्यामधलं अंतर या बाबीचा त्यांना अंदाज घेतला पाहिजे, त्याचा सराव त्यानं केला पाहिजे. भरपूर श्रोते असतील तर मोठमोठ्या प्रकारचे ध्वनिवर्धक लावलेले असतात आणि शक्तिशाली ध्वनिवर्धक लावलेले असतात, किंवा त्या ध्वनिवर्धकाचे कधी कधी लाईट जाणं, ते बंद पडणं, खरखर होणं असे प्रकार होतात. म्हणून ध्वनिवर्धकाचा सराव त्यानं केला पाहिजे. खुलं व्यासपीठ आणि बंदिस्त व्यासपीठ यामध्ये ध्वनिवर्धकाचं स्वरूप बदलतं. खुल्या व्यासपीठामध्ये ध्वनिवर्धक मोठ्या प्रमाणात असतात आणि कधीकधी त्या आवाजही घुमतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात घेतल्या पाहिजेत. या स्वरूपाचा अभ्यास आणि सराव यामुळं सूत्रसंचालकाचा आत्मविश्वास वाढत असतो आणि त्या कार्यक्रमाला त्याला सामोरं जाता येतं. त्याचा आत्मविश्वास हेच यशाचं गमक असतं. म्हणून आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. पण आपल्याकडे अभ्यास असेल, आपल्याकडे ज्ञान असेल, आपण परिपूर्ण असू तर आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. म्हणून कष्ट, जिद्द, सराव केल्यानं आपल्याला उत्तम सूत्रसंचालक होता येतं. आता सूत्रसंचालन करण्यापूर्वी काही गोष्टी त्याला पाळाव्या लागतात. सूत्रसंचालन करण्यापूर्वी काही पथ्य पाळावे लागतात, पण कारण प्रत्येक कार्यक्रमाचं स्वरूप बदललेलं असतं, स्थळ वेळ बदललेला असतो, त्यानुसार त्याला बदल करावा लागतो. काय काय करावं लागतं बघा.
की त्याला पूर्वतयारी करणं अपेक्षित आहे. अचानक ऐन वेळेला व्यासपीठावर जाऊन सूत्रसंचालक करणं यामध्ये तो गडबडू शकतो, म्हणून पूर्वतयारी त्यानं केली पाहिजे. कार्यक्रमाचा विषय काय आहे, बक्षीस वितरण आहे का निरोप समारंभ आहे का विवाह समारंभ आहे का आणखी कुठला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा विषय त्यानं समजून घेतला पाहिजे. त्याचं स्थळ, तारीख, वेळ, त्या कार्यक्रमासाठी असणारे अध्यक्ष कोण आहेत, अतिथी कोण आहेत, प्रमुख पाहुणे कोण आहेत, वक्ते कोण कोण आहेत, कलावंत कोण आहे, श्रोत वर्ग कसा आहे इत्यादी बाबतीत त्यांना तपशील घेतला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. हे पहिलं त्यांना सूत्रसंचालकांनी गोष्ट केली पाहिजे. आपण कोणासमोर बोलत आहोत, सुशिक्षित लोकांसमोर बोलत आहोत का अशिक्षित लोकांसमोर बोलत आहोत, विद्यार्थ्यांसमोर बोलत आहोत का पालकांसमोर बोलत आहोत, किंवा एखाद्या शेतकऱ्यांसमोर बोलत आहोत का व्यापाऱ्यांसमोर बोलत आहोत, कामगारांसमोर बोलत आहोत, याची जाणीव त्यांना अगोदर घेतली पाहिजे. म्हणून त्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका त्यांना समजून घेतली पाहिजे. दुसरं त्याचं पूर्वतयारी आहे. तिसरी त्याची पूर्वतयारी, जर कार्यक्रमाचं स्थळ अपरिचित असेल तर प्रत्यक्ष जाऊन तिथं त्यानं ते पाहिलं पाहिजे, ते कार्यक्रम स्थळ आपल्या नजरेखालून घातलं पाहिजे. अपेक्षित प्रेक्षक, श्रोतृवर्ग, त्यांचा वयोगट कसा आहे, त्यांचा स्तर कसा आहे, त्यांची अभिरुची कशी आहे इत्यादी बाबी त्यांना विचारात घेतल्या पाहिजेत. तरुणांसमोर बोलणं वेगळं, लहान मुलांसमोर बोलणं वेगळं, किंवा शेतकऱ्यांसमोर किंवा निरक्षर व्यक्तींसमोर, ग्रामीण भागातील व्यक्तींसमोर, सुशिक्षितांसमोर, म्हणजे अशा प्रकारे त्याला त्या कार्यक्रमानुसार लगेच बदल करता आला पाहिजे. कार्यक्रमाच्या विषयाला अनुसरून अपेक्षित संदर्भ मिळवण्यासाठी त्यांना वाचन केलं पाहिजे. कार्यक्रम कसा आहे, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे का निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे का विवाहाचा कार्यक्रम आहे का साहित्यिक कार्यक्रम आहे, सांगीतिक कार्यक्रम आहे, त्यानुसार त्यांना वाचन केलं पाहिजे. काही श्रेष्ठ दर्जाचे काव्य, ओवी, ओव्या त्याला पाठ असल्या पाहिजेत. नाहीतर निवेदन करताना कार्यक्रम एक आहे आणि दुसऱ्याच ओवी उच्चारली तर ते कार्यक्रमाची रंगत वाढणार नाही. निवेदनाची संहिता त्यांना तयार केली पाहिजे. म्हणजे अगोदर त्यांना रूपरेखा, संहिता म्हणजे रूपरेषा, आराखडा त्यांना तयार केला पाहिजे. त्यामध्ये आवश्यक संदर्भ त्यांना दिले पाहिजेत. सुवचन, अवतरणं, काव्यपंक्ती याची नोंद त्यांनी केली पाहिजे, परंतु अतिरेक मात्र टाळला पाहिजे.
अति तिथं माती, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होता कामा नये. त्यामध्ये नाविन्य असलं पाहिजे, म्हणजे श्रोते कंटाळणार नाही. कार्यक्रमातील संभाव्य अडचणीचा अगोदरच त्यांना अंदाज घेतला पाहिजे. अचानकच एखादी लाईट जाऊ शकते किंवा अचानक काही मध्ये अडथळा येऊ शकतो, म्हणून ऐनवेळी येणारा ताण तो टाळू शकतो आणि परिस्थिती सहजतेनं त्याला हाताळता येते. पहा, अशा प्रकारची बाब त्याच्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्यक्ष सूत्रसंचालन करताना काय केलं पाहिजे बघा. प्रत्यक्ष सूत्रसंचालन करताना काही बाबी त्यांना लक्षात ठेवल्या पाहिजेत की पहिले त्यांना केलं पाहिजे की कार्यक्रमाच्या आरंभी श्रोत्यांना त्यांना नमस्कार केला पाहिजे, अभिवादन केलं पाहिजे आणि थोडक्यामध्ये स्वतःचा परिचय करून दिला पाहिजे. स्वतःचं नाव आणि कोण बोलत आहे हे त्यांना सांगितलं पाहिजे सुरुवातीला. थोडक्यात स्वतःचा परिचय थोडक्यात करावा आणि श्रोत्यांचं स्वागत केलं पाहिजे शब्दस्मरणाने, आणि मग कार्यक्रमाला सुरुवात केली पाहिजे. नंबर 2, व्यासपीठावरील किंवा मंचावरील उपस्थित मान्यवरांचा त्यांच्या पदानुसार, समाजातील त्यांच्या स्थानानुसार योग्य क्रमानं आणि योग्य प्रकारे आदरपूर्वक त्यांचा उल्लेख केला पाहिजे. प्रतिष्ठित व्यक्तींचा, की जे ज्येष्ठ असतील त्यांचा अगोदर उल्लेख केला पाहिजे, त्यांचं स्थान हे महत्त्वाचं. नंबर 3, मंचावरील उपस्थितांच्या कार्याचा आदरपूर्वक उल्लेख केला पाहिजे. मंचावर इतर जे कोणी श्रोते हे असतील, वक्ते असतील किंवा इतर व्यक्ती असतील, त्यांच्या कार्याचा सुद्धा उल्लेख केला पाहिजे. नंबर 4, पूर्ण झालेल्या कार्यक्रमाच्या भागाबाबत सार रूपानं सकारात्मक अभिप्राय त्यांना व्यक्त केला पाहिजे. नकारात्मक भूमिका त्याची असता कामा नये, सकारात्मक भूमिका त्याची असली पाहिजे आणि त्यातून त्याला कार्यक्रमाला गती देता येते. त्याचप्रमाणे पाचवं त्याचं कार्य येते म्हणजे सहजपणे त्यांना निवेदन केलं पाहिजे, सहज बोललं पाहिजे, उत्स्फूर्त असावं, उच्चार स्पष्ट असावेत, अपेक्षित विचार, भावभावना योग्य प्रकारे श्रोत्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आवाजातील आरोह अवरोह हे योग्य प्रकारे ते त्याचा उच्चार केला पाहिजे, निवेदन योग्य त्याचं असलं पाहिजे. श्रोत्यांकडे पाहून आत्मविश्वासपूर्वक त्यांना निवेदन केलं पाहिजे. खाली पाहून किंवा गर्भगळीत होऊन, घाबरून किंवा मग असं घाबरल्यानंतर त्याला योग्य असा शब्द उच्चार होणार नाही, त त त म म म होईल. आणि त्याची निवेदन शैली ही संवादी असली पाहिजे. म्हणजे आपण सहज श्रोत्यांशी संवाद साधतो आहोत. श्रोते हे खूप ओळखीचे आहेत आणि त्यांना आपलंसं करून घेता आलं पाहिजे. त्यानंतर सहावी बाब त्यांना केली पाहिजे ती म्हणजे भाषाशैली सहज असली पाहिजे, सोपी, प्रवाही, प्रासादिक आणि मनाला भिडणारी असावी. म्हणजे अवघड शब्द, बोजड शब्द, कठीण शब्द जे कधी श्रोत्यांनी ऐकलेले नाहीत असे अवघड शब्द आपला बडेजाव करता कामा नये. सहज भाषाशैली त्याला वापरता आली पाहिजे, श्रोत्यांच्या मनाला ती भिडली पाहिजे. सातवी बाब त्यांना केली पाहिजे ती म्हणजे प्रसंगावधान त्यांना राखलं पाहिजे. कार्यक्रम कंटाळवाणेपणा होतो का हे त्यांना बघितलं पाहिजे. त्याचबरोबर हजरजबाबीपणा त्याच्याकडे असला पाहिजे, समयसूचकता त्याच्याकडे असली पाहिजे. यामुळं कार्यक्रम अत्यंत यशस्वी होत असतो, हे त्यांना ध्यानी घेतलं पाहिजे. श्रोत्यामध्ये जे काही कोणी उत्तम जाणकार असतात, तज्ज्ञ असतात, त्यांचासुद्धा आदरपूर्वक उल्लेख केला पाहिजे. नजर चुकून एखादी त्रुटी, उणीव जर राहिली तर त्यांना तत्परतेनं दिलगिरी व्यक्त केली पाहिजे किंवा माफी, क्षमा मागितली पाहिजे. आणि सूत्रसंचालन करताना कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार त्याच्या भाषाशैलीमध्ये त्यांना बदल करावे. उदाहरणार्थ गौरव समारंभ असेल त्यातली भाषाशैली वेगळी, किंवा एखादा शोकसभा असेल तिथली भाषाशैली त्याची वेगळ्या स्वरूपाची असली पाहिजे. कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कशा प्रकारे निवेदन केलेलं आहे, कशा प्रकारे सूत्रसंचालन केलेलं आहे आणि त्यानुसार काय योग्य झालं, काय अयोग्य झालं, त्यानुसार पुढील कार्यक्रमामध्ये अत्यावश्यक ते आपल्याला बदल कसे करता येतील याचा विचार त्यानं केला पाहिजे. ह्या बाबी त्यानं केल्या पाहिजेत. त्यानंतर काही बाबी त्यानं टाळल्या पाहिजेत. कोणत्या गोष्टी टाळाव्यात की अनावश्यक कृती आणि हालचाली त्यानं टाळल्या पाहिजेत. अंगविक्षेप करणं किंवा आपली अप्रतिष्ठा होईल, कार्यक्रमाची अप्रतिष्ठा होईल अशा प्रकारचं वर्तन या सूत्रसंचालकाचं असता कामा नये. बोलण्याची गतीही एकदम कमी किंवा एकदम जास्त असू नये. आवाजाची पातळीसुद्धा कमी जास्त असू नये.
श्रोत्यांना सहजपणे ऐकू जाईल आणि ऐकावंसं वाटेल अशा पद्धतीने आवाजाची पातळी असली पाहिजे. कुठलेही निवेदन जे ते वाचून दाखवू नये, म्हणजे सहज त्याला ते अवगत त्यांना अगोदर केलं पाहिजे. बोलताना त्याचं ज्ञान त्याला असलं पाहिजे. निवेदनातील अवतरणं, काव्यपंक्ती यांचा अतिरेक टाळला पाहिजे. पुन्हा पुन्हा ते उच्चारणं किंवा काही अधूनमधून काही बोलणं आणि आपलाच प्रभाव पाडणं. म्हणून सूत्रसंचालक म्हणजे काही वक्ता नसतो. तो जर रटाळवाणेपणा बोलायला लागला तर श्रोते कंटाळून जातात. म्हणून श्रोते आणि वक्ते यांच्यामधला दुवा म्हणजे सूत्रसंचालक असतो. म्हणून त्याचा पुन्हा पुन्हा वापर टाळला पाहिजे. पाल्हाळिक निवेदन त्यानं करू नये. त्याचबरोबर निवेदकानं ही काळजी घेतली पाहिजे की स्वतःबद्दलचं बोलणं टाळलं पाहिजे. मी कोण आहे, मी श्रेष्ठ आहे, मी ग्रेट आहे, मी मोठा आहे, किंवा मी अमुक आहे, मी अमुक केलं, मी अमुक करतो. स्वतः काही सांगायची गरज नाही मी कोण आहे. म्हणून स्वतःबद्दलचा उल्लेख, स्वतःच्या कार्याचा उल्लेख त्या ठिकाणी सूत्रसंचालकांना टाळला पाहिजे. म्हणून वक्त्यांच्या बोलण्यातील आशयाची पुनरावृत्ती करू नये. पुन्हा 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 तेच ते शब्द वक्त्याचे बोलू नयेत, कारण त्यामुळं त्या ठिकाणी वक्त्याची टिंगल टवाळी केल्यासारखी होईल. किंवा दोन वक्त्याची किंवा दोन कलावंताची तुलनासुद्धा त्यांना करता कामा नये. समजा एखाद्या एकाच व्यासपीठावर दोन वक्ते बसलेले असतील, दोन कलावंत बसलेले असतील, तर कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ अशी तुलना त्यांना करू नये. म्हणून अशा प्रकारे या सूत्रसंचालकाची भूमिका ही महत्त्वाची असते. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये कार्यक्रम पत्रिकेचे काही नमुने तिथं दिलेले आहेत की समजा वार्षिक स्नेहसंमेलन असेल, ज्याला आपण गॅदरिंग म्हणतो, समारोपाचा कार्यक्रम असेल, त्या संबंधीचं काही ठराविक असं क्रमवारी असते, किंवा प्रकाशन समारंभ असेल किंवा गौरव समारंभ असेल तर त्याची ठराविक त्या ठिकाणी एक सिक्वेन्स असते किंवा त्याचा क्रम असतो. समजा वार्षिक स्नेहसंमेलन असेल तर काय असतं, सुरुवातीला पूर्वकथन शिष्टाचारासह कशासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते सांगायचं, नंतर दीप प्रज्वलन करणं, नंतर स्वागत गीत, नंतर पाहुण्यांचा परिचय आणि पाहुण्यांचं स्वागत, नंतर प्रास्ताविक करणं, नंतर अहवाल वाचन करणं, नंतर पारितोषिक वितरण समारंभ करणं, त्यानंतर अतिथींचं मनोगत, अध्यक्षांचं मनोगत आणि आभार प्रदर्शन या कार्यक्रमानं हा कार्यक्रम सूत्रसंचालकानं पार पाडला पाहिजे. त्यानंतर समजा प्रकाशन समारंभ असेल, एखाद्या पुस्तक प्रकाशन असेल लेखकाचं, तर पूर्वकथन तर त्यानं केलंच पाहिजे. कार्यक्रमाची रूपरेखा थोडक्यात सांगितली पाहिजे शिष्टाचारासह. त्यानंतर दीप प्रज्वलन, पाहुण्यांचा परिचय आणि पाहुण्यांचं स्वागत करणं, त्याचबरोबर प्रास्ताविक करणं, त्यानंतर प्रकाशकाचं मनोगत तिथं घेणं, लेखकाचं मनोगत, त्यानंतर मुख्य म्हणजे पुस्तक प्रकाशन करणं, त्या पुस्तकावरील भाष्य, नंतर अध्यक्ष भाषण आणि समारोप, या पद्धतीनं कार्यक्रमाची रूपरेखा त्याला आखता येते. किंवा एखादा गौरव समारंभ असेल तर पूर्वकथन त्याला करणं गरजेचं आहे. नंतर दीप प्रज्वलन करणं, पाहुण्यांचा परिचय करणं आणि त्यांचं स्वागत करणं, त्यानंतर प्रास्ताविक कोण करणार आहे त्यांचा नामोल्लेख करणं, त्याचबरोबर सत्कार मूर्तींचा परिचय करून देणं, त्यांचा सत्कार करण्यासाठी कोणाच्या नावाचा उल्लेख असेल तो करणं, पाहुण्यांचं मनोगत, त्यानंतर सत्काराला त्या सत्कार मूर्तींचं उत्तर, नंतर प्रमुख पाहुण्यांचं मनोगत, अध्यक्ष भाषण आणि आभार प्रदर्शन, अशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेखा त्याला आखता येते. म्हणून सूत्रसंचालक हा अनुभवातून घडत असतो. त्याचं वाचन, त्याचं निरीक्षण, त्याचं चिंतन आणि सराव यामधून सूत्रसंचालक घडत असतो. आणि त्याची या व्यवसायाप्रती असलेली निष्ठा, त्याची चिकाटी, सकारात्मक दृष्टिकोन आणि स्वीकारशील वृत्ती ही उत्तम सूत्रसंचालक तयार करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते. मित्रो, सूत्रसंचालन कशा प्रकारचे क्षेत्र आहे आणि सूत्रसंचालन करताना त्या सूत्रसंचालकांना कोणकोणत्या बाबीची काळजी घेतली पाहिजे हा भाग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आज आपण इथे थांबूया. धन्यवाद.